नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कालच फारुख अब्दुल्ला, जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री आणि सध्या इंडी अलायन्स मधले एक महत्वाचे भागीदार घटक पक्ष, जम्मू काश्मीर मधून ज्यांचा पक्ष निवडणुका लढवत असतो, त्यांनी एक धक्कादायक विधान केलं आणि त्या विधानात त्यांनी म्हटलेलं, त्यांना प्रश्न विचारला गेला की संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी एका मुलाखतीमध्ये असं म्हटलेलं होतं की पाकव्याप्त काश्मीर जो आहे तो आम्ही घेणार, तो भारतामध्ये येणार याची त्यांनी ग्वाही दिलेली होती. राजनाथ सिंग पुढे असंही म्हणालेले होते की आम्हाला त्याच्यासाठी काहीही संघर्ष करण्याची गरज नाही. जम्मू काश्मीरमध्ये जी विकासाची कामं होत आहेत ती कामं बघून तिथले लोक स्वयंस्फूर्तीने आमच्यामध्ये येण्यासाठी तयार होतील याची आम्हाला खात्री आहे. राजनाथ सिंग यांचं जे विधान आहे ते अर्थातच फारुख अब्दुल्ला यांना मिरच्यांसारखं झोंबलं असेल याच्यात काहीही शंका नाही. आणि मग चवताळून जाऊन फारुख अब्दुल्लांनी असं सांगितलं, हा घेऊ दे त्यांना, पाकव्याप्त काश्मीर येऊ द्या भारतामध्ये, त्यांना कोण थांबवणार आहे, त्यांना थांबवणार कोणी नाही, त्यांना करू देत ते काय करायचे ते. पण एक लक्षात ठेवा, फारुख अब्दुल्ला म्हणतात एक लक्षात ठेवा, पाकिस्ताननी हातामध्ये बांगड्या भरलेल्या नाहीत, त्यांच्याकडे सुद्धा ॲटम बॉम्ब आहे, त्यांच्याकडे सुद्धा ॲटम बॉम्ब आहे. तेव्हा हे फारुख अब्दुल्ला जे आहेत ह्यांचं डोकं मेंदू कुठल्या गटारात जाऊन पडलेला आहे हे मला समजत नाही. भारताचे संरक्षण मंत्री काय म्हणाले, त्याच्यासाठी आम्हाला युद्ध छेडण्याची गरज नाही, पाकव्याप्त जनता स्वतःच्या स्फूर्तीने आम्हाला सांगेल आम्हाला भारतामध्ये सामील करून घ्या, आम्हाला भारतामध्ये सामील करून घ्या. तेव्हा हा जनमताचा कौल, जो कौल घेतला नाही म्हणून सगळेजण युनोपर्यंत धाव घेत असतात, तो कल जो आहे तो कल जेव्हा होईल त्यावेळी पाकव्याप्त काश्मीर भारतात येईल असं राजनाथ सिंग बोलले. त्यांनी कुठे म्हटलं का आम्हाला युद्ध छेडायचंय? त्यांनी कुठे म्हटलं का आम्हाला ॲटम बॉम्ब वापरायचाय? कुठेही नाही. मग फारुख अब्दुल्ला का चिरडीला आलेले आहे? फारुख अब्दुल्लांना चिरडीला येण्याचं कारणच काय मुळी? आणि हे आता स्पष्ट झालेलं आहे की आजपर्यंत या लोकांनी भारताच्या संसदेमध्ये बसणारा हा इसम आहे, हा भारताच्या कायदे मंडळामध्ये बसणारा इसम आहे, तो आज पाकिस्तानची कड घेऊन तुम्हाला धमक्या देतो आहे. तुम्हाला काय धमक्या देतोय लक्षात घ्या. भारतीयांना तो धमकी देतोय की पाकिस्ताननी हातामध्ये बांगड्या भरलेल्या नाहीत, त्यांच्याकडे ॲटम बॉम्ब आहे, लक्षात ठेवा.
फारुख अब्दुल्ला साहेब, तुम्ही लक्षात ठेवा, भारताच्या बायका आहेत ना, भारतामधल्या ज्या बायका आहेत त्या बांगड्या भरतात, चुडी भरतात, पण त्याच हातांनी तो जो पराक्रम करतात ना दुर्गेसारखा, ते तुम्हाला पळवून लावायला सक्षम आहे. तेव्हा कोणी बांगड्या भरतो का नाही ह्याच्यावरती स्त्रीची अवहेलना करू नका. महिलांच्या सक्षमीकरणासाठी म्हणून दिंड काढणारे लोक तुम्ही स्वतःला लिबरल समजता आणि बायकांवरती अशी अभद्र टिप्पणी करता. आणि काय म्हणताय तुम्ही, पाकिस्तानच्या हातामध्ये चुडिया भरलेल्या नाही, ते ॲटम बॉम्ब वापरतील म्हणून. ॲटम बॉम्ब कशासाठी वापरणार आहे पाकिस्तान? ॲटम बॉम्ब कशासाठी वापरणार आहे? राजनाथ सिंग म्हणाले जनता स्वतःहून आमच्याकडे येईल, तेव्हा स्वतःकडून येणाऱ्या जनतेवरती टाकणार आहेत का ते ॲटम बॉम्ब? टाकू देत पाकिस्तानला, बघूया काय हिंमत आहे त्यांची ती. युद्ध सुद्धा छेडलेलं नसताना सुद्धा आम्ही ॲटम बॉम्ब वापरू, ही ती धमकी आहे. त्याचा अर्थ असा की नो फर्स्ट यूज, आम्ही पहिल्यांदा अण्वस्त्र वापरणार नाही. ही ग्वाही कोणी दिली? ही ग्वाही भारताने दिली, तशी ग्वाही पाकिस्तानने दिलेली नाहीये. लक्षात घ्या, आमच्यावर अण्वस्त्र हल्ला झाला तर आम्ही त्याला प्रत्युत्तर देऊ असं भारत नेहमी म्हणतो, परंतु इथे युद्ध सुद्धा सुरू झालेलं नाही, तर हे फारुख अब्दुल्ला साहेब पाकिस्तानच्या वतीने भारताला अणुबॉम्बची धमकी देत आहेत. आणि ही सगळी धमकी देण्यापूर्वी त्यांनी पाकिस्तानची पूर्व परवानगी घेतली आहे का? पूर्व परवानगी घेतली असेल तर त्यांनी तसं स्पष्ट सांगावं, मग भारत सरकार जे आहे ते पाकिस्तानकडे या प्रश्नाचा छडा लावेल. खरं सांगायचं झालं तर फारुख अब्दुल्लांनी ते स्पष्टही करण्याची गरज नाहीये. त्याचं कारण असं की त्या पाकिस्तानामध्ये बसून फवाद चौधरी काय सांगतायत, फवाद चौधरी काय सांगतायत की मोदींना परत निवडून देऊ नका. लक्षात घ्या, मोदी निवडून आले तर काय होईल ह्याचं भीषण चित्र जे आहे ते फवाद चौधरी सांगतायत. मग आता आम्ही जर का गृहीत धरलं की हे सगळं जे बोलतायत फारुख अब्दुल्ला त्याच्यासाठी पाकिस्तानचे आशीर्वाद आहेत, तर आमचं म्हणणं चुकीचं ठरेल का? तर आमचं म्हणणं चुकीचं ठरेल का? याचाच अर्थ असा की स्वतःच्याच देशाविरुद्ध परक्या देशाच्या सैन्याला आमंत्रण द्यायचं आणि अणुबॉम्ब टाका म्हणून चिथावणी द्यायची, हे देशद्रोही कृत्य मानलं जाणार की नाही हा प्रश्न आहे आज.
फारुख अब्दुल्ला एकटे नाहीयेत, मी सांगितलं त्याप्रमाणे ते इंडिया आघाडीचे घटक पक्ष आहेत आणि जर का घटक पक्ष अशा पद्धतीच्या धमक्या देत असेल तर त्या इंडिया अलायन्स मधले जे जे कोणी सामील झालेले आहेत त्यांनी या प्रश्नावरती स्वतःची भूमिका विशद करावी, काँग्रेस पक्षाने विशद करावी खास करून. मित्रांनो, मी आज जो व्हिडिओ बनवते आहे हा 7 मे रोजी बनवते आहे. मतदान चालू आहे आणि अशा वेळेला ह्या संविधानाचा खरपूस समाचार घेण्याची दुर्दैवी वेळ माझ्यावरती आलेली आहे, दुर्दैवी वेळ आहे. परंतु ह्या सगळ्याचा अर्थ काय होतो? एका बाजूला हे फारुख अब्दुल्ला असं बोलतायत, महाराष्ट्रामध्ये वडेट्टीवार यांनी बार उडवलेला आहे आणि ते काय सांगतायत तर कसाब देशप्रेमी आहे पण उज्ज्वल निकम देशद्रोही आहेत का? तर गोळी कसाबची लागली नव्हती करकऱ्यांना, गोळी ज्याची लागली ते पुरावे निकम यांनी लपवून ठेवलेले आहेत, निकम यांनी लपवलेले आहेत असं वडेट्टीवार म्हणतात. तिकडे फारुख अब्दुल्ला काय सांगतात, ॲटम बॉम्ब टाकू सांगतात, फवाद चौधरी धमक्या देतात आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते शशी थरूर बांगलादेशच्या वर्तमानपत्रामध्ये लेख लिहितात, बांगलादेशच्या वर्तमानपत्रामध्ये लेख लिहितात, हुकुमशाह मोदी, हुकुमशाह मोदी, बागुलबुवा चाललाय, बागुलबुवा. मतदान व्यवस्थित करा मित्रांनो, मतदान व्यवस्थित करा. हे सगळे जे नतद्रष्ट लोक आहेत ना, त्यांना भारत माता कुठे राहते माहिती नाहीये. भारत माता कुठे मी शोधली, मला कुठे भारत माता दिसली नाही. अरे तुला दिसणार कशी भारत माता? तुला माताच कोण आहे ते माहिती नाही आधी, तुला भारत काय आहे माहिती नाही, तर भारत माता कळणार कुठून? भारत माता की जय तुझ्या तोंडातून येणार कसा? तू पाकिस्तान की विजय. मला खरोखर त्या हिमंत बिस्वा शर्मा यांचं कौतुक वाटतं. आसामचे मुख्यमंत्री, त्यांनी जवळजवळ एक महिन्यापूर्वी विधान केलेलं होतं की काँग्रेसचा जाहीरनामा हा भारतासाठी नाही, तो पाकिस्तानसाठी आहे. त्याचं वारंवार प्रत्यंतर ही मंडळी आपल्याला आणून देत आहेत, हे लक्षात घ्या. हिमंत बिस्वा शर्मा ह्यांची जी दूरदृष्टी होती ते द्रष्टा ठरले आज. ते जे वाक्य बोलून गेले ते वाक्य कोण सिद्ध करते? केवळ आमच्या देशातले राजकारणी नाही तर पाकिस्तानचे राजकारणी, ज्यांच्या हवाल्यावर इथे आम्हाला धमक्या दिल्या जातात, धमक्या दिल्या जातात. अणुबॉम्ब वापरणं जर इतकं सोपं असतं ना तर त्या बालाकोट नंतर हातपाय थरथरले नसते. आणि ही काही दंतकथा सांगत नाही मी, पाकिस्तानच्या कायदे मंडळाच्या सभेमध्ये सांगितली गेलेली कथा आहे.
त्याच्यावर विश्वास आहे का फारुख अब्दुल्लांचा? फार मोठ्या ॲटम बॉम्बवरती विश्वास आहे त्यांचा. अरे वा, तुम्हाला काय वाटलं ॲटम बॉम्बला भारतीय लोक घाबरतील असं वाटलं का? आणि मग त्यांच्या हातात चुडी नाही, आमच्या हातात चुडी आहे. चुडी आहे आमच्या हातामध्ये. आमच्या ज्या महिला वैमानिक आहेत ना, त्या सुद्धा काय पराक्रम करून दाखवतील तुम्ही बघत राहाल. फारुख अब्दुल्ला बघत राहाल. चुडी घातलेले हातच यांना नमवणार आहे. ह्यांच्यासाठी दुसऱ्या कोणाची गरजच नाहीये, गरज नाहीये त्यांच्यासाठी. असो, ही मूर्ख मंडळी बोलत राहतील. तुमचं काम एकच आहे की आज मतदानाच्या फेरीमध्ये महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे मतदान आहे आणि अत्यंत महत्वाच्या जागांचं मतदान आहे, त्या सर्वांना आवाहन करते की हे जे सगळे हिरवे साप फिरतायत आणि लाल डगला घातलाय का हिरवा डगला आणि आतून लाल असलेले ही सगळी जी मंडळी आहेत त्यांचा एकदा सोक्षमोक्ष लावा, एकदाच सोक्षमोक्ष लावा, नाहीतर इथे काय घडणार आहे ते रोजच्या रोज पाकिस्तानातल्या हिंदूंना काय भोगायला लागतंय याची जाणीव मित्रांनो आज आपण ठेवायची आहे. केवळ हिंदू नाहीत, तिथले जैन असतील, तिथले शीख असतील, तिथले ख्रिश्चन असतील, त्या सगळ्यांना काय भोगावं लागतंय ह्याच्या कहाण्या रोज आपण बघतो. रोजच्या रोज काही ना काहीतरी प्रकाशित होतं, केवळ पाकिस्तानात नाही तर बांगलादेशमध्ये सुद्धा. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. हीच वेळ आहे भारत माता कुठे राहते हे ह्यांना दाखवून देण्याची गरज आहे मित्रांनो, आणि ती जबाबदारी आपल्यावरती आहे. कारण आपण कधी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असे भेद केलेले नाहीयेत, परंतु प्रत्येक वेळेला आरोप करताना हिंदू म्हणून आरोप केले जातात, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग त्याला उत्तर द्यायचं तर ते उत्तर आम्ही भारतीय म्हणून देत असतो, भारतीय म्हणून देत असतो. आम्ही कधी असं म्हटलं नाही की आमच्याकडचा जो ॲटम बॉम्ब आहे तो हिंदू ॲटम बॉम्ब आहे, तो भगवा ॲटम बॉम्ब आहे. तुमचे ॲटम बॉम्ब असतात जे काय असायचे ते. त्या अब्दुल्ला साहेब फार नशीबवान आहात की तुम्ही अशा देशामध्ये आहात की जिथे हुकुमशाही नाहीये, तुम्हाला निवडणूक लढायची परमिशन आहे आणि काही बकायची परमिशन आहे. याला लोकशाही म्हणतात, याला हुकुमशाही नाही म्हणत. तिथे जर का पाकिस्तानात असतात ना तर तुमची अवस्था इम्रान खान सारखी झाली असती. राज्यकर्त्याच्या विरुद्ध वाटेल ते बकण्याची शिक्षा आज इम्रान खान आत बसून भोगतोय. 100हून अधिक गुन्हे त्याच्यावरती दाखल केले गेलेले आहेत. तेव्हा फार भाग्यवान आहात, भाग्यवान आहात. या देशाचे जे राज्यकर्ते आहेत ना, ते चुडी नाही बनवू, ते अशा पद्धतीत तुमचा बंदोबस्त करतील की तुम्हाला कळणार नाही. विश्वास बसत नसेल तर या महाराष्ट्रात बघा, आज मतदान जिथे चाललंय ना महत्वाच्या ठिकाणी, तिथे अवस्था काय झाली आणि दातखिळ कशी बसली. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा, हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असंच सहकार्य तुमचं माझ्यासोबत कायम असू द्या. धन्यवाद.